नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांना खुशखबर, लवकर पेन्शन पेमेंट आता खात्रीशीर होणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये अलीकडच्या वर्षात केंद्र सरकारने दीर्घकाळ विलंबित असलेल्या पेन्शन फंडाच्या समस्येवर उपाय केला आहे, ज्याचा अनुभव अनेक पेन्शनधारकांना आला आहे. Payment विलंब हाताळणे. वित्त मंत्रालयाच्या सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसकडे नोंदवलेल्या प्रकरणानुसार पेन्शनधारकांनी त्यांच्या मासिक पेन्शनसाठी उशीर झालेल्या पेमेंटबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. बहुतेक पेन्शनधारकांनी देखील साक्ष दिली आहे की त्यांना महिना संपल्यानंतर वारंवार पैसे दिले जातात आणि यामुळे त्यांच्यावर अवाजवी दबाव येतो. शिवाय बहुतेक प्रकरणांमध्ये निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन हा त्यांच्या उत्पन्नाचा एकमेव स्रोत आहे. संबंधितांना संबोधित करताना या सर्व तक्रारी गांभीर्याने घेत वित्त मंत्रालयाने निवृत्तीवेतन देय असेल तेव्हा दिले जाईल याची हमी देण्याचे काम केले आहे. मंत्रालयाने अनेकांना सूचित केले आहे की सर्व पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसापर्यंत अदा केले जातील. ज्या पेन्शनधारकांना सहसा खूप अडचणी येतात त्यांना बँक किंवा संबंधित विभाग प्रमुखांकडे जाऊन त्यांची देयके मिळवण्यासाठी मदत करणे हा या हालचालीचा उद्देश आहे. केंद्रीय पेन्शन प्रक्रिया कार्यालये स्थापन करणे. पेन्शन व्यवस्थापित करण्याच्या कार्यक्षमतेचे उपाय म्हणून C P A ओने सर्व बँकांमध्ये सेंट्रल पेन्शन प्रोसेसिंग सेंटर्सची स्थापना केली आहे. ही केंद्रे उघडल्याने निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात निवृत्तीवेतन निधी वेळेवर जमा होण्यासाठी थेट जमा करण्याचीही हमी दिली आहे. वेळेवर पेमेंटसाठी नवीन निर्देश. C P A ओने वीस सप्टेंबर रोजी अधिकृत मेमोरँडम बाहेर काढले की त्यांना पेन्शन पेमेंटमध्ये विलंब झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. निवृत्ती वेतनाची रक्कम निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात निवृत्त तारखेपूर्वी मासिक भरली जावी हे निर्देश अधोरेखित करतात. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.